तर आता तुम्ही म्हणाल की हा काय प्रकार झाला. तर इथे मी 4 पदार्थ बनवत होते, त्यातला अगदी शेवटचा पदार्थ जो बनवत होते त्यावेळी माझ्यासोबत हा असा भयानक इन्सिडेंट झालेला आहे. तर तो पदार्थ बनवतानाच मी सांगितलेला आहे हा इन्सिडेंट माझ्या कोणत्या चुकीमुळे झाला आणि कसा झाला ते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण रेसिपी खूप छान आहेत आणि युजफुल आहे. त्यासोबतच माझ्यासोबत हा जो इन्सिडेंट झाला तो तुमच्यासोबत होऊ नये. नमस्कार, मी रेश्मा आणि तुमचं सगळ्यांचं माझ्या या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. तर आजची रेसिपी अशी आहे ती म्हणजे नवरात्रीमध्ये आपण भरपूर जण उपवास धरतो, तर खास त्यासाठीच एकाच मिश्रणापासून 4 पदार्थ मी तुम्हाला दाखवणार आहे. तर पहिलं म्हणजे साबुदाण्यापासून आप्पे, sabudana medu vada, sabudana thalipith आणि sabudana vada असे 4 पदार्थ आपण येथे बघणार आहोत. तर नवरात्रीमध्ये जे उपवास असतात त्यांच्यासाठी तुम्हाला हे पदार्थ खूपच उपयोगी ठरतील आणि अगदी सोप्या पद्धतीने केलेले आहेत. तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी येथे एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये सगळ्यात अगोदर आपल्याला साबुदाणे थोडेसे भाजून घ्यायचे आहेत. तर 2 वाटी एवढे मी साबुदाणे घेतलेले आहेत. 4 पदार्थ आपल्याला बनवायचे आहेत, त्याच्यामुळे मी 2 वाटी साबुदाणे घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या घरात केवढी माणसं आहेत त्या अंदाजाने साबुदाणे घेऊ शकता. तर साबुदाणे आपल्याला इथे भाजून घ्यायची गरज आहे, कारण त्याच्यामध्ये आपल्याला ओलसरपणा नको आणि दुसरं म्हणजे साबुदाणा आहे तो आपल्याला कटकटीत व्हायला हवा, तरच त्याचं जे पीठ आहे ते व्यवस्थित होईल, नाहीतर तो मिक्सरला चिकटून राहील. तर साबुदाणा भाजून झाला आहे, थंड होण्यासाठी साईडला ठेवला आहे. तोपर्यंत आपल्याला याच्यासाठी लागणारा थोडासा मसाला आहे तो आपण बनवून घेऊया. तर 2 इंच मी इथे आल्याचे तुकडे वापरलेले आहेत, 4 ते 5 हिरव्या मिरच्या आणि अर्धा चमचा एवढं जिरं वापरलेलं आहे. यांची जाडसर एवढी आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे, जशी मी व्हिडिओमध्ये दाखवली तशी. आता ही पेस्ट मी साईडला ठेवते. साबुदाणेही थंड झालेले आहेत, त्यांना आता मिक्सरमधून आपल्याला वाटून घ्यायचं आहे, म्हणजे एकंदरीत त्याचं आपल्याला पीठ करून घ्यायचं आहे. एकदम फाईन मैद्यासारखं पीठ नाही केलं तरी चालेल आणि तसं आपल्याला करायचंही नाही. थोडंसं रवाळ असं आपल्याला हे पीठ ठेवायचं आहे, म्हणजे हाताला थोडीशी कणी कणी लागेल असं आपल्याला हे पीठ ठेवायचं आहे. तर येथे परातीमध्ये 4 बटाट्या मी किसून घेतलेल्या आहेत आणि या कच्च्या बटाट्या नाहीत तर उकडलेल्या बटाट्या होत्या आणि मीडियम साईजच्या होत्या. आता या किसून घेतलेल्या बटाटीमध्ये जो आपण मसाला बनवून घेतला होता, म्हणजे मिरचीची आणि आल्याची जी पेस्ट बनवून घेतली होती, तर ती सगळी मी घालून घेते. त्यानंतर हे भांडं सध्याला साईडला ठेवते. पाण्याची गरज लागली तर त्याच्यातच पाणी घालून आपण ते वापरू शकतो. त्यानंतर याच्यामध्ये 3 चमचे शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे आणि त्यानंतर मग जे आपण साबुदाण्याचं पीठ बनवून घेतलं होतं तर ते थोडं थोडं घालायचं आणि या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचं. एकदमही आपण हे घालायचं नाही, कारण आपल्याला डो बनवायला पॉसिबल होणार नाही, त्याच्यामुळे थोडं थोडं घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं. चवीसाठी मात्र याच्यात मीठ घालायचं, ते विसरायचं नाही.
तर थोडं थोडं पीठ घालून मी हे मळून घेतलेलं आहे. आता येथे मला पाण्याची गरज वाटते, त्याच्यामुळे येथे आपण पाण्याचाही वापर करू शकतो, पण अगदी जास्त प्रमाणात नाही आणि अगदी सुरुवातीला आपण पाण्याचा वापर करायचा नाही, कारण बटाटी आणि मिरचीची जी पेस्ट असते त्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण असतं, त्याच्यामुळे त्याच्यातही हे पीठ मळलं जाऊ शकतं. तर अंदाज घेऊन आपण ही प्रोसेस करायची. तर बघू शकता आता येथे पीठ मी मळत आहे. तर अगोदरच मी त्याचे 4 भाग करून घेतले, कारण एवढा मोठा गोळा हातामध्ये मळला जात नव्हता, म्हणून मी त्याला 4 पार्टमध्ये डिवाइड केलं आणि त्याच्यातला एक एक भाग मी असा व्यवस्थित मळून घेणार आहे, जेणेकरून मला मळण्यासाठीही ते सोपं जाईल. तर सगळं पीठ मी अशाच पद्धतीने मळून घेते. आता याच्यातल्या कुठच्या एका पदार्थामध्ये थोडंसं पाणी एक्स्ट्रा लागेल तर ते आपण नंतर वापरू शकतो, पण सध्याला चारही डो मी एकाच कन्सिस्टन्सीला मळून ठेवलेले आहेत. 10 मिनटं पीठ असंच साईडला ठेवून देते. तोपर्यंत येथे उपवासासाठी या पदार्थांसोबत लागणारी चटणी तयार करूया. तर येथे अर्धा वाटी एवढं ओलं खोबरं घेतलेलं आहे किसून, त्यानंतर अर्धा वाटी एवढे शेंगदाणे घेतलेले आहे, अगदी छोटासा चिंचेचा तुकडा घेतलेला आहे आणि हिरव्या मिरच्या तुम्हाला जेवढं तिखट हवं कमी जास्त तसा वापर करायचा. चवीसाठी मीठ घातलेलं आहे आणि थोडंसं पाणी घालून हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. उपवासासाठी लागणारी चटणी आपण वाटून घेतलेली आहे. आता आपल्याला हिला तडका द्यायचा आहे. यासाठी या चटणीला मी एका बाउलमध्ये काढून घेते. आता येथे तुम्हाला केवढी जाड पातळ चटणी हवी त्या हिशोबाने याच्यामध्ये अगोदरच थोडंसं पाणी घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं. तर मला थोडी पातळ हवी होती, याच्यामुळे मी थोडं पाणी एक्स्ट्रा घातलेलं आहे. आता मीठ थोडंसं कमी वाटत होतं म्हणून परत मी याच्यामध्ये मीठ ॲड केलेलं आहे. आता आपण चटणीसाठी तडका तयार करूया. तर 1 ते 1.5 पळी एवढं मी तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की याच्यामध्ये अर्धा चमचा किंवा 1 चमचाभर एवढं जिरं टाकायचं. जिरं टाकल्यानंतर कढीपत्त्याची पानं टाकायची, थोडंसं मिक्स करून घ्यायचं. गॅसची फ्लेम मात्र लोच ठेवायची आहे. तर तडका आपला तयार झालेला आहे. याच्यामध्ये आपल्याला मोहरी घालायची नाही, लक्षात ठेवा, कारण उपवासाला मोहरी खात नाहीत. जर तुम्ही खात असाल तर अवश्य घाला आणि जर तुम्ही जिरं खात नसाल, तडका नाही दिला तरी चालू शकतं, तरी देखील ही चटणी खूप अप्रतिम लागते. तर हा जो तडका आहे तो सगळा या चटणीमध्ये मिक्स करून घ्यायचा व्यवस्थित. तर आता येथे आपली चटणी तयार झालेली आहे. आता आपण एक एक पदार्थ बनवायला घेऊया. चटणीला सध्याला मी साईडला ठेवते. तर सगळ्यात अगोदर आपल्याला बनवायचे आहेत ते म्हणजे आप्पे. तर आप्पे बनवण्यासाठी मी याच्यातला एक डो घेतलेला आहे आणि या डोला थोडंसं पाणी लावून परत एकदा हा डो मी मळून घेतलेला आहे. तर हाताला सुरुवातीला थोडंसं तेल लावले, पाणी लावलं तरी काही नाही. त्यानंतर असे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आणि आपल्याला ते आप्पे पात्रामध्ये घालायचं आहे. पण त्यापूर्वी आप्पे पात्रामध्ये आपल्याला थोडं थोडंसं करून तेल घालायचं आहे आणि ते तेल आपल्याला पसरवून घ्यायचं आहे आणि जे आपण गोळे केले ते सगळे गोळे आपल्याला आप्पे पात्रामध्ये ठेवायचे आहेत.
तर अशा पद्धतीने गोळे ठेवून घेतलेले आहेत. त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम आहे ती लो टू मीडियमच ठेवायची आहे, हाय नाही. त्यानंतर वरून आपल्याला दिसेलच की आत खालून थोडेसे लालसर झालेले आहेत. त्यावेळी आपण हे सगळे आप्पे परतवून घ्यायचे, कारण खालची साईडही आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. तर दुसऱ्या साईडनेही मस्तपैकी भाजले गेलेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया एका प्लेटमध्ये. तर आप्पे बनवण्यासाठी मला एकदम कमी तेल लागलेलं आहे. मी जेवढं सुरुवातीला तेल वापरलं तेवढ्याच तेलामध्ये आप्पे तयार झालेले आहेत. तर बघू शकता इथे आप्पे आपले तयार झालेले आहेत आणि मस्तपैकी त्याच्यासोबत upvasachi chatani देखील आहे. तर सगळ्यात झटपट असा हा पदार्थ आपल्या इथे तयार झालेला आहे. तर फक्त उपवासासाठी नाही तर बाकीच्या दिवशी देखील तुम्ही हा पदार्थ बनवून खाऊ शकता. तर आता आपण दुसरा पदार्थ बनवूया, तो म्हणजे उपवासाचे थालीपीठ. तर त्यासाठी मी दुसरा एक डो घेतलेला आहे आणि याला मी चांगलं मळून घेतलं आहे आणि थोडंसं पाणी याच्यामध्ये घातलेलं आहे, जेणेकरून हा जो डो आहे तो मला अगदी नरम पाहिजे होता, कारण थालीपीठ मला थापण्यासाठी सोपं जाईल. जर कडक ठेवला तरी काही प्रॉब्लेम नाही, फक्त थालीपीठ कसं थापायचं हे तुमच्यावरती आहे. तुम्ही त्याला लाटूही शकता, पण मला हाताने करायचं होतं, यामुळे मी थोडं पाणी घालून याला मळून घेतलेलं आहे. त्यानंतर एका पोळपाटावरती मी रुमाल घेतला. रुमाल स्वच्छ धुतलेला होता, त्याच्यावरती थोडंसं पाणी शिंपडायचं आणि जसं मी व्हिडिओमध्ये दाखवले अगदी तशाच प्रकारे आपल्याला थालीपीठ थापून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये मी त्याला होल काढले, जेणेकरून ते दोन्ही साईडने मस्तपैकी भाज. जर तुम्हाला मोठ्या साईजमध्ये थालीपीठं बनवायची नसतील तर छोट्या छोट्या साईजमध्ये देखील तुम्ही थालीपीठं करू शकता. तर हे जे थालीपीठ आहे ते तुम्ही उपवासाच्या चटणीसोबत किंवा चहासोबतही खाऊ शकता. खूप भन्नाट असं लागतं. तर दोन पदार्थ झालेले आहेत. आता शिल्लक राहिले ते दोन पदार्थ जे आपण एकत्रच बनवणार आहोत, कारण ते दोन्ही पदार्थ डीप फ्राय करायचे आहे, त्यामुळे मी ते एकदमच करणार आहे. पण इथे एक माझ्यासोबत इन्सिडेंट झालेला आहे जो तुम्ही स्टार्टिंगला बघितलात, एकदम शेवटची रेसिपी बनवताना. तर तो कोणत्या चुकीमुळे झाला आणि कसा झाला हे मी तुम्हाला लास्टला रेसिपी ज्यावेळी दाखवते त्यावेळीच सांगेन. तर आता मी तिसरा गोळा घेतलेला आहे, ज्याच्यापासून आपल्याला बनवायचा आहे medu vada. तर याच्यामध्ये मी थोडंसं एक चमचाभर एवढं पाणी घातलं आणि परत एकदा याला सॉफ्ट मळून घेतलं आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि पाण्याचा हात लावून आपल्याला हा गोळा बनवून घ्यायचा आहे, म्हणजे याला आपल्याला मेदूवड्याचा शेप द्यायचा आहे. तर जसं मी व्हिडिओमध्ये दाखवलं आहे की पहिल्यांदा आपल्याला गोळा बनवून घ्यायचा आहे, त्यानंतर त्याला चपटा गोळा करायचा आणि मग आपल्याला आपल्या बोटाच्या मदतीने मधोमध त्याला होल करायचा आहे. बोटाच्या मदतीने होल करताना काय होतं की आपला जो medu vada आहे तो साईडने फुटतोही. तर अशा वेळी एक मी ट्रिक दाखवलेली आहे. आता माझ्याकडे एक स्पून होता, त्या स्पूनला असं मागे गोलसर होतं, तर त्या स्पूनच्या साहाय्याने देखील आपण अशा पद्धतीने होल करू शकतो. आणि जो वडा आहे तो मी कशा प्रकारे हातात पकडला आहे बघा, म्हणजे हाताची जी चारही बोटं आहे ती त्याला अशी व्यवस्थित कवर करतील, म्हणजे तो फुटणार नाही. तर असं करा किंवा बोटाने करा, तर बोटाने करणं हे सगळ्यात सोपं जाईल.
तर पहिल्यांदा मी एकाच साईजमध्ये गोळे करून घेते, जेणेकरून माझे जे वडे आहेत ते सगळे एकाच आकारामध्ये तयार होतील. तर येथे मी मेदूवडे करून घेतलेले आहेत आणि येथे मी माझ्या स्पूनचा वापर केलेला आहे, कारण ज्यावेळी मी बोटाने करत होते त्यावेळी मला सारखं सारखं बोटाला पाणी लावावं लागत होतं, नाहीतर ते बोटाला चिकटत होतं, म्हणून म्हटलं स्पूनच बेटर आहे. तर मेदूवडेही करून झाले. आता मी येथे घेतलेला आहे चौथा गोळा. तर या चौथ्या गोळ्यापासून आपण बनवणार आहोत ते म्हणजे वडे. नॉर्मल वडे, जसे आपण साबुदाण्याचे वडे बनवतो अगदी तसेच, पण हे फक्त साबुदाण्याच्या पिठाचे. इंट्रोड्यूस करून देताना मी तुम्हाला फुटलेले वडे दाखवलेले आहेत, कारण त्याला कारणही तसं आहे. उगाच सारवासारव करून आपण काहीतरी परफेक्ट रेसिपी दाखवणं हे मला चुकीचं वाटतं. त्यापेक्षा ती रेसिपी बनवताना आपल्यासोबत खरं खरं काय झालं, आपली काय चूक झाली हे सांगणं मला खूप बेटर वाटलं. याच्यामुळे एक इन्सिडंट टळू शकतं. तर झालं असं, जो चौथा गोळा शिल्लक राहिलेला होता त्याच्यापासून मला साबुदाण्याचे वडे बनवायचे होते. तर मी समान आकाराचे असे वडे बनवून घेतले. तर येथे माझी एक चूक झाली, ती म्हणजे वडे बनवताना मी वड्यांना अगदी गोल आकार दिला आहे आणि दाबून दाबून ते मी वडे बनवलेले आहेत. तर आतमध्ये मी जरा देखील मोकळं असं म्हणजे पोकळी अशी ठेवली नाही. आता भिजवलेल्या साबुदाण्यांचे वडे बनवताना कसं त्याच्यामध्ये थोडीशी पोकळी कुठे ना कुठे राहते, तो परफेक्ट बनवला जात नाही, कारण तो ट्रान्सपरंट होतो तळायला गेल्यावरती. पण याचं असं नाही, इथे मी पिठाचा वापर केलेला, सोबत बटाटीही होती. तर आता हा इन्सिडेंट झाला आहे तो तळताना झाला. इथपर्यंत तर माझं सगळं बरोबर होतं. आता हे दोन्ही वडे मला तळून घ्यायचे होते, म्हणून सगळ्यात अगोदर मी मेदूवडा तळून घेतला. तर आपल्याला तेल मात्र कडकडीत गरम पाहिजे आणि लो फ्लेमवरती हे तळून घ्यायला पाहिजे. तर मेंदूवडे माझे इथे तळून झालेले आहेत. तर हे मेंदूवडे देखील तुम्ही उपवासाच्या चटणीसोबत किंवा चहासोबत खाऊ शकता. तर मेंदूवडे तळून झाले. आता मला वडे तळायला घ्यायचं होतं. तर पहिल्यांदाच मी वडे तळण्यासाठी 3 वडे मी तेलामध्ये सोडले. तर हे वडे तळताना मी असा विचार केला की मेदूवडा जो आहे तो मी जास्त कुरकुरीत केला नाही, तर हे वडे आहेत ते मी जास्त कुरकुरीत करणार, जेणेकरून ते खायला खूप मस्त क्रंची असे लागतील. म्हणून म्हटलं आपलं जे फ्राय करायचं लिमिट आहे त्याच्यापेक्षा थोडा जास्त वेळ यांना तळूया. पण अति जास्त वेळही काही मी हे तळत ठेवले नव्हते, पण तरी देखील ते फुटले. तर आता हा इन्सिडेंट माझ्यासोबत झाला म्हणून कोणीही घाबरून जायची गरज नाही. प्रत्येकाचेच वडे फुटतील असं नाही. मी कितीतरी वेळा अशा प्रकारचे वडे बनवलेले आहेत, त्याचबरोबर भिजवलेल्या साबुदाण्याचेही बनवलेले आहेत, पण माझ्यासोबत कधीच असा इन्सिडेंट झाला नाही. पण म्हणतात ना की आपली वेळही आलेली असेल तर ते कोणी टाळू शकत नाही.
तर आता
इथे तुम्हाला काय वाटतं की हे वडे माझे कशामुळे फुटले असतील, तर ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. कारण मला तरी असं वाटतं की मी जास्त वेळ त्यांना फ्राय केलं आणि बटाटी आणि साबुदाणे जे आहेत ते जास्त वेळ फ्राय केले तर अर्थातच ते तेलामध्ये फुटतात आणि त्याचबरोबर मी त्यांना घट्ट आवळून बनवलं होतं असं मला वाटतं. आता तुम्हाला काय वाटतं ते मला कमेंटमध्ये प्लीज सांगा. तर मी ज्यावेळी लहान होते त्यावेळी पहिल्यांदा आम्ही sabudana vade बनवत होतो. म्हणजे माझी काकू आहे ती आम्हाला दाखवत होती कशा पद्धतीने वडे बनवायचे, ती बनवत होती त्यावेळी ती तिच्यासोबत घडलेला एक इन्सिडेंट आम्हाला सांगत होती.
की एकदा साबुदाण्याचा वडा तेलामध्ये फुटलेला, पण ते आम्ही भिजवलेल्या साबुदाण्यापासून बनवत होतो. ते मी तिचं ऐकलं होतं आणि ज्यावेळी मी साबुदाण्याचे वडे बनवायचे त्यावेळी माझ्या ते लक्षात यायचं, पण कधी माझ्यासोबत असा इन्सिडेंट झाला नव्हता. बट जाऊ दे, आता मी तुम्हाला इथे सांगते. आता हे साबुदाण्याचे वडे मला काढायचे होते म्हणून मी झाऱ्यामध्ये घेण्यासाठी ते प्रयत्न करत होते, पण ते झाऱ्यामध्ये येत नव्हते. यासाठी मी एक चमचा घेण्यासाठी म्हणून साईडला गेले, कारण त्या चमच्याने आपण हा वडा झाऱ्यामध्ये घेऊया हा माझं इंटेन्शन होतं. आणि तेवढ्यातच इथे हे वडे फुटले आणि माझं तोंड थोडक्यात वाचलं, कारण मी साईडला गेले होते आणि माझ्या डाव्या साईडला हे तेल उडालं, त्याचबरोबर कानावरती हातावरती तर भरपूर उडालं. तर याच्यावरती मी एक स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे, मला कुठे कुठे भाजलं आणि कशा प्रकारे भाजलं हे मी दाखवलेलं आहे. पण तरी देखील या एकाच मिश्रणापासून 4 रेसिपी, <laughs> 4 नाही मी येथे 3च रेसिपी म्हणेन. जर तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. चॅनलला जर पहिल्यांदा व्हिजिट केला असाल तर सबस्क्राईब करून जा. पुन्हा भेटूया अशाच मस्त मस्त रेसिपींमध्ये. तोपर्यंत खात राहा आणि बनवत राहा. धन्यवाद.